परभणी येथील संविधान मोडतोड प्रकरणी सोपान पवार याला अटक केली असून उर्वरित मास्टर माइंड सहित सर्व आरोपी यांना 3 दिवसामध्ये अटक करण्यात यावी, याकरिता बौद्ध समाज संघर्ष समिती अकोला जिल्ह्याच्या वतीने मागणी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करीत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी बौद्ध समाज संघर्ष समिती कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणीमध्ये जो संविधानाची विटंबना करून, जो संविधानाची प्रतिमेला फोडून आज त्यांना जो घटना घडली आणि त्या घटनेमध्ये पूर्ण भीम सैनिक रोड उतरून त्याचा त्याला चोप दिला आणि पोलीस प्रशासनाने भीम अनुयायाला घरातून घुसून बाहेर रस्त्यावर आणून जो मारहाण केली, त्या संदर्भामध्ये बौद्ध समाज संघर्ष समितीच्या वतीने आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं. निवेदनाद्वारे शासनाला एकच विनंती आहे की जे 600 लोकांना तिथं आतमध्ये केलं, त्यातले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यावरचे गुन्हे त्यांना तात्काळ मागे घ्यावे, अन्यथा बौद्ध समाज हा अख्खा महाराष्ट्राभर रस्त्यावर येऊन आंदोलन मोठ्या प्रमाणात होणार, याची प्रशासनाने दखल घ्यावे आणि जे महिला 200 महिला आतमध्ये केल्या त्या महिलांना पण गुन्ह्यातून डिस्चार्ज करून त्यांच्यावर जे गुन्हे मागे घ्यावे, ह्या मागणीसाठी बौद्ध समाज संघर्ष समितीच्या वतीने अकोल्याभरातून सर्व बौद्ध समाज एकत्र येऊन कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आला. अन्यथा ह्या निवेदनाची दखल न घेतली तर समाज याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलनाची भूमिकामध्ये राहील आणि त्याच्यामध्ये काही उचित प्रकार घडला त्याला प्रशासन जबाबदार राहील, याची प्रशासनाने दखल घ्यावी.
परभणी येथे झालेल्या संविधानाच्या अपमानार्थ सर्वप्रथम बौद्ध संघर्ष समितीच्या वतीने निषेध करतो आणि परभणी जिल्ह्यात चाललेल्या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये कितीतरी तरुणांना अटक केलं आणि महिलांना मारझोड होत आहे, हे तात्काळ प्रशासनानं थांबवावं अशी प्रशासनाला विनंती करण्याकरिता बौद्ध संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. तरी प्रशासनाला विनंती आहे की ही कारवाई जर लवकर त्यांनी थांबवली नाही तर याच्यापेक्षा मोठा उद्रेक या महाराष्ट्रात त्यांना पाहायला मिळेल. आज एवढीच ग्वाही आम्ही कलेक्टर साहेबांशी चर्चा करताना दिली आणि साहेबांनी सुद्धा पुढे आम्ही कारवाई पात्र लेटर पाठवू असे आश्वासन दिले. म्हणून तमाम बौद्ध बांधवांचे आभार मानतो की जे या मोर्चात सहभागी झाले त्याबद्दल बौद्ध संघर्ष समितीच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि लवकरात लवकर त्या माथेफिरूवर कारवाई होऊन निरपराध बौद्ध बांधवांना आणि महिलांना, माझ्या माता भगिनींना जे अटक केली त्यांची अटक लवकर थांबवावी अशी विनंती प्रशासनाला करतो. थांबतो. जय भीम.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.